नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर सरकारने सरसकट पीक विम्याचं वाटप मंजूरही केलेलं आहे आणि त्याचं वाटप सुरू देखील केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याचबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत की सरसकट पीक विमा वाटप कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचनेचं तंतोतंत पालन हे बीड जिल्हा प्रशासनाने केलेलं दिसत आहे. बीड जिल्ह्यातील एकूण 87 मंडळात जवळपास 25% अग्रिमचा सरसकट पीक विमा वाटप हे मंजूर करण्यात आलेलं आहे. तर तातडीनं पीक विमा कंपनीनं याबाबत अग्रिम पीक विमा वितरित करण्याचे निर्देशही बीड जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिलेला आहे. याबाबतची अधिसूचना देखील जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेली आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सरकारच्या या सूचनेचं तंतोतंत पालन होताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणार आहे असंही बोललं जात आहे. तर सरसकट पीक विमा वाटप 25% आगाऊ रक्कम या शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये जमा होताना आपल्याला दिसत आहे. तर 3 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठवाड्यातील दुष्काळ भागातील परिस्थितीचाही आढावा घेतलेला आहे. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांना दिलेल्या आदेशाचे बीड जिल्ह्यातील प्रशासनाने तंतोतंत पालन केल्याचंही आपल्याला दिसत आहे. तर जिल्ह्यातील खास करून सोयाबीन या उत्पादनाच्या बाबतीत पावसाचा दीर्घकालीन खंड पडत गेल्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी हा संकटात आलेला आहे. तर मित्रांनो, आता संपूर्ण बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यांमध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसत आहे. तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तातडीने अंतरिम दिलासा म्हणून बळीराजाला अग्रिम सरसकट पीक विमा हा वाटप लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी 7 दिवसांच्या आतमध्ये महसूल विभाग, कृषी विभाग तसेच पीक विमा कंपनीने एकत्रितपणे सर्वे करून लवकरात लवकर अहवाल सादर करावा असेही निर्देश दिलेले आहेत व तसेच अग्रिम पीक विमा देण्याचे निर्देश घ्यावे असेही निर्देश कृषी मंत्र्यांनी सर्वांना दिलेले आहेत. सरसकट पीक विम्यामध्ये मूग असेल, उडीद असेल आणि सोयाबीन या पिकांचा समावेश आहे. तर याबाबतची अधिसूचना बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी निर्गमितही केलेली आहे.
तर मित्रांनो, आता बीडमधील सर्व 87 महसूल मंडळांमध्ये महसूल, कृषी आणि पीक विमा कंपनीने निर्देशित केलेल्या सोयाबीन, उडीद आणि मूग या पिकांचं सर्वेक्षण करावे. तसेच या सर्व महसुली मंडळांमध्ये पावसाचे प्रमाण हे खूप कमी असल्यामुळे संभाव्य शेतकऱ्यांचे नुकसान हे सरासरी उत्पन्नाच्या 50%पेक्षाही जास्त असल्या कारणाने निकषानुसार ही सर्वच्या सर्व जिल्ह्यातील 87 महसूल मंडळे हे अग्रिम पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत असेही सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता या सर्वांना एक महिन्याच्या आत पीक विमा हा मिळणार आहे. तर जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील सोयाबीन, मूग आणि उडीद उत्पादक शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा हा कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या या तातडीच्या निर्णयामुळे एका महिन्याच्या आत मिळणार आहे, हे आता निश्चितही झालेलं आहे. तर अशा या कठीण काळामध्ये हा निर्णय जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक ठरणार आहे असंही बोललं जात आहे. तर मित्रांनो, आता धनंजय मुंडे यांच्या निर्देशानुसार बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सरसकट पीक विम्याचं वाटप हे एक महिन्याच्या आत मंजूरही झालेलं आहे आणि एक महिन्याच्या आत हे वाटप सुरूही होणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडनं ऐकायला येत आहे. तर मित्रांनो, ही होती बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी, कारण बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळांमध्ये सरसकट पीक विम्याचं वाटप हे सुरू होताना आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा माहितीसोबत. मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.